हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपण कालच्या व्हिडिओमध्ये जे बघितले होते मेहंदी घालण्याची, भिजत घालण्याची पद्धत. तर बघा, दुसऱ्या दिवशी जेव्हा मी हे मेहंदीचं कढई घेतली तेव्हा तुम्ही बघू शकता त्यात किती जास्त प्रमाणात लोह जमा झालेला आहे. आपल्याला हा लोहच पाहिजे होता म्हणून आपण हे रात्रभर ठेवलेली मेहंदी भिजायला. तर ह्या लोहाचे खूप फायदे आहेत आपल्या केसांसाठी. पूर्ण समस्या ज्या आहेत आपल्या केसांच्या त्या या लोहामुळेच कमी होणार आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आपल्याला लोह भेटलेला आहे. हे साईडला कढईच्या काळ्या कलरचं तुम्हाला जे दिसते तो पूर्ण लोह आहे आणि खाली देखील मेहंदीच्या पूर्णपणे लोह जो आहे तो जमा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर यासाठी आपण रात्रभर मेहंदी भिजत ठेवलेली जेणेकरून आपल्याला हा लोह हवा होता. तर बघा किती छान आणि सुंदर मेहंदी भिजलेली आहे. तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे बघा, बऱ्याच जणांना जे असतं ते माहिती नसतं की केसांना मेहंदी कशी लावायची आणि जे पहिल्यांदा मेहंदी केसांना लावणार आहेत त्यांना देखील बऱ्यापैकी माहीत नसतंच की केसांना कशा प्रकारे मेहंदी लावायची. आणि काही काही जण काय करतात तर पूर्ण केसांना आधी मेहंदी लावून घेतात आणि त्यानंतर लास्टला केसांना जो आहे तो क्लिप लावून घेतात. तर तशा प्रकारे न करता अशा पद्धतीने एकदा नक्की मेहंदी लावून पहा. तर अशा पद्धतीने सगळीकडे व्यवस्थित मेहंदी लागेल आणि तुम्हाला क्लिप लावायची देखील काही गरज पडणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला एक एक बट घ्यायची आहे आणि सुरुवातीला मुळांना मेहंदी लावून घ्यायची आहे आणि नंतर तुमच्या केसांना पूर्ण लेंथला लावून घ्यायची आहे. तर बघा, मी केसांचे दोन भाग केलेले आहेत, मधून भांग पाडलेला आहे आणि मधली जी बट आहे ती मी आधी सुरुवातीला घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आधी मुळांना व्यवस्थित मेहंदी लावून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही पूर्ण केसांच्या लेंथला लावून घ्या, जेणेकरून मेहंदी व्यवस्थित बसेल आणि सगळीकडे छान लागेल. तर मेहंदी लावण्याचे खूप जास्त फायदे आहेत. नक्की तुम्ही 2 महिन्यातून एकदा किंवा 3 महिन्यातून एकदा तरी मेहंदी नक्की लावत जावा. तुमचे केसांचे प्रॉब्लेम जे आहेत ते हळूहळू पूर्ण मेहंदीच्या वापरामुळे कमी होऊन जातील. तर बघा, अशी मेहंदी लावल्यानंतर बटला असं राऊंड करून घ्यायचं आहे मधल्या साईडला बरोबर, केसांच्या साहाय्यानेच असं गोल करून घ्यायचं आहे. तर असेच आता एक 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 बट घेऊन आधी मुळांना लावून घ्यायचं आहे आणि परत पूर्ण लेंथला लावून अशा प्रकारे आपलं डोकं जे असतं डोक्याच्या मीडियमला असा राऊंड करून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळे केस जे आहेत ते व्यवस्थित बसतील आणि क्लिप लावायची आपल्याला गरज पडणार नाही किंवा आपण जे लावलेले मेहंदी आहे त्यामुळं केस देखील सुटणार नाहीत. तर अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकताय, आधी मुळांना लावून घ्यायचं, रूट्सना, आपल्या स्काल्पला.
आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीनं लेंथला लावून बरोबर मध्ये राऊंड करून घ्यायचा. तर बघा, मेहंदी लावण्याचे खूप फायदे आहेत. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने एकदा मेहंदी भिजत घाला आणि अशा पद्धतीने नक्की लावून पहा एकदा, जर तुम्ही पहिल्यांदा मेहंदी लावणार असाल तर. तुम्ही मेहंदी लावताना हाताला ग्लोव्ज देखील असतील तुमच्याकडे तर घालू शकता, पण मला व्यवस्थित लावता येत नाही, म्हणजे पूर्ण रूट्सना वगैरे, त्यामुळे मी नाही वापरले. तर बघा, अशा पद्धतीनं व्यवस्थित लावून घ्या. तर मी तुम्हाला काही टिप्स सांगते. तर बघा, मेहंदी लावल्यानंतर आपले केस जे आहेत ते थोडेफार कोरडे होतात. तर त्यासाठी आपल्याला मेहंदी लावल्यानंतर जेव्हा आपण केस धुतो आणि त्यानंतर केस जेव्हा सुकतात त्या दिवशी रात्री आपल्याला चांगलं केसांना तेलानं मसाज करायचं आहे, तेल लावायचं आहे छान पद्धतीनं कोमट करून केसांना, जेणेकरून आपला हा मेहंदीचा कलर जो आहे तो छान पद्धतीने व्यवस्थित आपल्या केसांवरती राहील. विदाऊट तेल लावता तुम्ही जर केस वॉश केले तर नक्कीच केसांचा कलर पूर्णपणे निघून जाईल आणि केस जे आहेत ते आणखीनच जास्त कोरडे होतील. तर तसं न करता आपल्याला केस वॉश केल्यानंतर सुकल्यानंतर त्या दिवशी रात्री केसांना छान प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे कोमट करून. तसेच बघा, ज्या दिवशी तुम्ही मेहंदी लावता त्या दिवशी जो ड्रेस घालणार आहे परत, तर तो व्हाईट कलरचा न घालता कोणताही दुसऱ्या कलरचा घाला, कारण की हिनाची मेहंदी आणि तुम्ही जर ब्राऊन लावत असाल तर 2 दिवस हिनाची मेहंदी जी आहे ते कलर सोडते, लाल कलर, तर ते ड्रेस खराब होईल तुमचा. त्यामुळे व्हाईट कलरचे कपडे शक्यतो मेहंदी लावल्यानंतर नका घालू. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह मेहंदीचे फायदे आहेत आपल्या केसांसाठी. तर तुम्ही बघू शकता. आणि जेव्हा तुम्ही केस वॉश करता मेहंदी लावून झाल्यानंतर तेव्हा आपल्याला अजिबात शॅम्पूचा यूज करायचा नाही आहे. फक्त आपल्याला कोमट पाण्याने, जास्त पण कोमट नको आहे, तुम्हाला जर म्हणजे सहन होत असेल तर तुम्ही थंड पाण्याने जरी वॉश केलं तरी चालेल, पण तुम्हाला जरी थंड पाणी चालत नसेल तर अगदी कोमट पाण्याने तुम्हाला मेहंदी जी आहे ती वॉश करून घ्यायची आहे.
तर बघा, मेहंदी अशा पद्धतीने व्यवस्थित लावून घ्यायची आहे. कानाच्या साईडला आणि समोर इथं छोटे छोटे जे केस असतात त्यांना लास्टला लावून घ्या. मागच्या साईडने देखील व्यवस्थित मेहंदी लावून घ्या. तर अशा पद्धतीने मेहंदी तुम्ही लावला तर तुम्हाला क्लिप वगैरे लावायची काही गरज पडणार नाही. तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने मेहंदी लावून झालेली आहे. नक्की अशा पद्धतीने मेहंदी लावून पहा आणि आपले असेच व्हिडिओ पाहण्यासाठी छान छान घरगुती आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि लाईक देखील करायला विसरू नका. तर बघा, अशा पद्धतीनं व्यवस्थित मेहंदी लावून झाली की तुम्हाला हे शक्य असल्यास 2 ते 3 तास तुम्ही ठेवू शकता, पण फक्त तुम्ही कलरिंगसाठी करत असाल तर 1 ते 1.5 तास खूप आहे. तर मी हे 1.5 तास ठेवलेली होती मेहंदी आणि तुम्हाला अजिबातच शक्य नसेल तर तुम्ही फक्त 45 मिनिटं देखील ठेवू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. तर बघा, 1.5 तासानंतर मी जेव्हा केस धुतलेले आहेत त्यावेळी माझं तुम्ही स्काल्प बघितलं असेल किती छान कलर आलेला आहे. माझे केस देखील ब्राऊन ब्राऊन झालेले आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या केसांचा कलर दिसत असेल. तर हे थोडे कोरडे वाटत असतील केस, तर त्यासाठीच आपल्याला त्या रात्री व्यवस्थित केसांना तेल लावून घ्यायचं आहे आणि छान मसाज करून रात्रभर ते तसंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून हा कलर जो आहे तो छान असा टिकून राहील आपल्या केसांमध्ये, लगेच निघून जाणार नाही आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं तेल लावून घ्या आणि जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी केस वॉश कराल तेव्हा तुम्हाला वाटणारच नाही की मेहंदी लावण्याच्या आधी जे केस होते आणि मेहंदी लावल्यानंतर तुमचे जे केस आहेत हे तुमचेच आहेत का, एवढा तुम्हाला डिफरन्स त्यात जाणवेल. एकदम तुम्हाला त्यामध्ये केसांमध्ये एकदम जान आल्यासारखं तुम्हाला वाटेल. एकदम सिल्की आणि स्मूथ मऊ केस झालेले तुम्हाला 100% जाणवणार आहे. तर बघा, अशा एका कापसाच्या साहाय्याने व्यवस्थित ते केसांना तेल लावून घ्या. तेल लावण्यापूर्वी थोडंसं कोमट करून घ्या. व्यवस्थित तेल लावून केसांना छान मसाज करून घ्या आणि त्यानंतर केसांची वेणी घालून केस जे आहेत ते रात्रभर तसेच ठेवून द्या आणि ज्यावेळी तुम्ही दुसऱ्या दिवशी केस बघाल तेव्हा तुम्हाला खूप छान फरक जाणवणार आहे. खूप सिल्की केस तुम्हाला झालेले दिसतील. तसेच गळण्याचं प्रमाण देखील तुमचं खूप कमी झालेलं तुम्हाला दिसेल. तसेच एक प्रकारची चमक आलेली तुम्हाला केसांना दिसेल. तर केस वॉश केल्यानंतर तुम्हाला काय बदल दिसतात ते देखील मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.